जावा जावा कडे जावा पुढं जावा.
सर्वांचे लाडके नेते माननीय विलासरावजी जगताप साहेब आणि जत तालुक्याच्या आमदारकीसाठी असलेले तरुण आणि तडफदार उमेदवार श्रीयुत तम्मण्णा रवी पाटील, प्रमोद सावंत, इतर सर्व मान्यवर आणि उपस्थित वडीलधारी आणि तरुण मित्र, ही निवडणूक अतिशय अटीतटीची निवडणूक मानली जाते.
बचत गटाचे नेते आमचे मित्र आदरणीय प्रमोद सावंत साहेब, आता त्यांनी मनोगत व्यक्त केले आबासाहेब काका आणि सुरेश सुरेश सावंत साहेब चेअरमन, सुदर्शन सावंत साहेब बरोबर, आणि तुषार सावंत आणि स्वप्नील सावंत आणि कारखान्याचे माजी संचालक राम रामअण्णा सावंत साहेब, सिद्धरामण्णा माळी, कांतू अण्णा कोरे, अण्णासाहेब कोडक आणि या ठिकाणी उपस्थित असणारे या बनाळी गावामधील सर्व वडीलधारी आणि बंधू, या ठिकाणी आबासाहेब काकांनी या ठिकाणी त्यांच्या प्रास्ताविक भाषणामध्ये सांगितलेलं आहे. मला भारतीय जनता पक्षाकडून विधानसभा प्रमुख म्हणून संधी दिल्यानंतर दोन तीन वर्ष मी अत्यंत चांगलं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे.
त्या ठिकाणी मला वाटत होतं बीजेपी कडून मला उमेदवारी देईल आणि त्या संदर्भात मी वरिष्ठांना विचारलो असता तर तुम्हाला उमेदवारी देण्यात येईल म्हणून मला वरून सांगण्यात आलं होतं. त्या अपेक्षेने मी खूप ताकदीनं काम केलं लोकसभेमध्ये वगैरे. त्या ठिकाणी लोकसभेमध्ये जत तालुक्यात थोडं लीडही मिळालं होतं. त्याच्या उलट आज भारतीय जनता पक्षाने कुणाचाही विचार न घेता या तालुक्यातील आणि ज्येष्ठ नेते असलेले जगताप साहेबांचे देखील काही या संदर्भात चर्चा न करता त्या लोकशाहीमध्ये उमेदवारी निवडताना आपल्या जत तालुक्यातील मतदार या उमेदवाराला मतदान करणार आहे याच्यात सुद्धा भान न ठेवता त्यांनी आज मतदार यादीत नाव नसलेले असे गोपीचंद पडळकरांना भारतीय जनता पक्षाकडून उमेदवार म्हणून पाठवलेले. अशा परिस्थितीमध्ये साहेबांनी सर्व जत तालुक्यातील स्वाभिमानी कार्यकर्त्यांना बोलून विचारलं असता साहेबांना सर्व कार्यकर्त्यांनी विनंती केली, साहेब आता आपण काय भाजप सोबत जायचं नाही, आम्हाला तिसरा पर्याय काहीतरी केलं पाहिजे. मग साहेबांनी या ठिकाणी मला आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं विक्रम सावंत आणि गोपीचंद या दोघांच्या विरोधात तिसरा पर्याय म्हणून आपल्या समोर साहेबांनी मला उमेदवार म्हणून दिलेला आहे. माझी विनंती आहे आपण सर्वांना, पक्ष तरी अन्याय केलेला आहे, साहेब साहेबांच्या विचारानं पन्नास वर्ष साहेबांनी जत तालुक्यामध्ये जनतेचे सुखदुःखात सार्वजनिक वैयक्तिक सर्व कामांमध्ये साहेबांनी पन्नास वर्ष प्रत्येक अगदी नऊच्या नऊ जिल्हा परिषद गटामध्ये आणि जत शहरामध्ये अनेकांना पदं दिली. लोकशाहीमध्ये प्रत्येक समाजाला जगताप साहेबांनी पदं दिलेले आहे. अगदी बोरगीमध्ये ते जागीर अब्दुल सत्तार जागीरदार म्हणून आहेत, ते मुस्लिम समाजाचे आहेत, त्यांना पंचायत समितीमध्ये सभापतीचं पद दिले. विष्णू चव्हाण म्हणून माडग्यामध्ये ते दलित आहेत, त्यांना पद दिले. माझ्यासारख्यांना सभापती पद दिले. आकाराम मासाळ साहेबांना सभापती पद दिले. अण्णासाहेब गडदेंना या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष पद दिलं. या ठिकाणी संजय सावंतला पद दिले. प्रत्येकाला या ठिकाणी जगताप साहेबांनी पद दिले. राजकारणामध्ये या तालुक्यामध्ये सगळ्यांना समतोल ठेवायचं काम जगताप साहेबांनी केलेलं आहे. याच्या उलट भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी कुठलाही विचार न करता साहेबांनी मुंबईत येऊन देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितलं, तुम्ही जतमध्ये इतका दिवस मागे काय झालं झालं, आता इथून पुढं उमेदवारी देताना जत तालुक्यातील स्थानिक असलेल्या भूमिपुत्रांना उमेदवारी द्या, अन्यथा आम्ही काम करणार नाही, असं साहेबांनी सांगितल्यानंतर साहेबांच्या कुणाचा विचार न करता पडळकर सारख्या व्यक्तीला जतला पाठवलेलं आहे. दुसऱ्या बाजूला विक्रम सावंत आमच्या पूर्व भागात कारखाना काढतो म्हणून दोनशे एकर जमीन घेतल्या शेतकऱ्यांच्या अगदी कमी दरामध्ये, तिथं कारखाना सोडून एक पत्र शेटी मारलं नाही. आणि स्वतः विक्रम सावंतचं दोन हजार एकोणीसचं निवडणुकीचा एक जाहीरनामा होता की तीन वर्षात पूर्ण तालुक्यात प्रत्येक ठिकाणी पाणी रोजगार, कारखाना सर्व मी एवढं कामं करतो म्हणून लोकांना सांगितलं, त्यापैकी एकही काम विक्रम सावंतनी पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पूर्ण केलेलं नाही.
हा जा हा जा, तुम्हाला वेळ नाही.
आज म्हणून बदल करणं आवश्यक आहे. या ठिकाणी मी जिल्हा परिषद मध्ये ती पाच वर्ष काम केलेलं आहे. सभापती पद असताना साहेबांच्या आशीर्वादानं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये या ठिकाणी शाळा खोली इमारती असतील, शाळा खोलींच्या दुरुस्ती असतील, डिजिटल क्लासरूम असतील, मॉडेल क्लास असतील, शैक्षणिक दर्जा उंचवायचं जतमध्ये मी काम केलेलं आहे. आणि आरोग्याच्या बाबतीत बोलायचं असेल तर तीन प्राथमिक आरोग्य केंद्र तालुक्यात आणलेले आणि तिन्ही प्राथमिक आरोग्य केंद्राचं बांधकाम पूर्ण होऊन त्या ठिकाणी डॉक्टरचे स्टाफ देखील मंजूर झालेले आहे. नऊ उपकेंद्र मंजूर झालेले आहेत, सब सेंटर्स म्हणतायत. आता मला जी जिल्हा परिषद मध्ये जबाबदारी दिले होते त्या पदाला शोभेल आणि त्या पदाला न्याय मिळेल आणि जत तालुक्याला न्याय मिळेल असे मी काम केलेलं आहे. आणि म्हणून यावेळी मला त्या दोन हजार चोवीस ला आपल्या समोर मी उमेदवार म्हणून उभा आहे. आता वीस तारखेला मतदान आहे. सर्व वडीलधारी मंडळींना माझा हात जोडून विनंती आहे, या ठिकाणी मला आमदार म्हणून संधी द्या. जत तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली बेरोजगारी आहे, अनेक कारखानदारीचा आहे, महिला बचत गटाचा प्रश्न आहे, असा अनेक विषय आहेत. मी एक छोटीशी कारखाना काढलेला आहे, ते पूर्ण झालेलं आहे. आता डिसेंबर मध्ये त्याचं उद्घाटन होणार आहे. बालगाव येथे तीस पस्तीस कोटीचे एक बेदाणा प्रकल्प मी तयार केलेला आहे, त्याच्या माध्यमातून अनेकांना रोजगार मिळतो. असं या ठिकाणी पश्चिम भागात देखील पशुधन फार मोठ्या प्रमाणात आहे, डेअरी व्यवसाय आहे. या ठिकाणी दुधापासून बाय प्रोडक्ट आणि पशु खाद्याचं एक इथं या ठिकाणी करायचं मी साहेबांशी पण चर्चा केलेली आहे, प्रमोद दादांना बोललेलो आहे. त्या ठिकाणी सीडीपी प्रोग्राम म्हणून आहे एमएसएमईचं सेंट्रल गव्हर्नमेंटचा, त्यापैकी ऐंशी टक्के ग्रँट सेंटरचा मिळतो, वीस टक्के आपण स्वतः सहभाग असतो, आर्थिक सहभाग. त्या माध्यमातून या ठिकाणी एक चांगला उद्योग निर्मिती करून त्या भागातील युवकांना एक चांगला उद्योग आणि व्यवसाय आणि एक काम मिळेल असे एक माझे एक विचार आहे. त्यासाठी आपण मला ताकद द्यावं. वीस तारखेला माझं निवडणूक चिन्ह टेबल, अनेक विषय आहे, त्यासाठी मला एक संविधानिक पद पाहिजे म्हणून मी विनंती करतो सगळ्यांना कळकळीचे, मला यावेळी आमदार म्हणून निवडून द्यावं असं विनंती करतो आणि थांबतो. जय साहेब बोलतो.
जत विधानसभेसाठी स्वाभिमानी विकास आघाडीचे उमेदवार तम्मनगौडा रविपाटील यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी आमच्याबरोबर विक्रमराव सावंत, आबासाहेब बागायतदार आणि सर्व इथे प्रमुख नेते मंडळी आणि बनवणी गावचे ग्रामस्थ. ही निवडणूक अतिशय महत्वाची, एवढं लक्षात ठेवा. ते ते माईक तेवढं बंद करून सांगता.
गेली चाळीस वर्ष मी राजकारणात आहे आणि चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये आम्ही जातीवाद कधी केले नाही, परंतु ही निवडणूक गोपीचंद आल्यामुळं एक जाती वळणावर चाललेलं ही वाईट गोष्ट आहे. आणि गोपीचंदकडे कोण चालेल? ते गोपीचंद आहे आणि त्याचं बंद पॅकेट आहे. जे पॅकेज घेऊन गेले गोपीचंदकडे ते गावकऱ्यांना तुम्हाला चांगलं माहित आहे. पण ह्या माणसाला काय केलं पाहिजे आपण? जो माणूस स्वतःच्या तालुक्यात कधी उभा राहू शकत नाही, दोनदा उभा राहायला पडला, बारामतीमध्ये उभा राहायला डिपॉझिट करत नाही, लोकसभेला उभा राहायला निवडून आला नाही, म्हणजे एवढ्या वेळा पडून सुद्धा देवेंद्र फडणवीस माणूस कशासाठी पाहिजे? देवेंद्र फडणवीसला दोन माणसं पाहिजे, लक्षात ठेवा. एक तो सदाभाऊ खोत आणि एक तो गोपीचंद पडळकर. सदाभाऊ खोतची ग्रामपंचायतीमध्ये एक सदस्य सुद्धा नाही आणि गोपीचंद पडळकर चार वेळा पडलेला आहे, पाचव्या वेळा आमच्या इथं पार्सल या देवेंद्र फडणवीसने पाठवले. देवेंद्र फडणवीसला दोन माणसं लागतात, त्यासाठी शरद पवार सारख्या ज्येष्ठ नेत्याला शिव्या देण्यासाठी देवेंद्र फडणवीसने दोन माणसं पाळलेली, एक खोत आहे आणि एक गोपीचंद पडळकर आहे. का एवढ्या निवडणुका झाल्या जातीवादावर एक तरी निवडणूक आतापर्यंत झाली का? मी पण चाळीस वर्ष राजकारणात आहे, त्याच्या आधी पण बरेच निवडणुका झाल्या, पण ही पहिली निवडणूक आहे की जी जाती वळण घेतली नाही आणि म्हणून आमचा याला विरोध आहे की जाती वळणावर कुठलीही निवडणूक होऊ नये असं आमचं स्वतःचं मत आहे. एकदा हे जर वळण लागलं तर अवघड होईल ना. मग आता इथं संख्येनं लिंगायत समाज जास्त आहे, तसं बघितलं एक लाख मतदार लिंगायचे, सत्तर हजार मतदार धनगराचे आहेत आणि चाळीस हजार मतं मराठीचे आहेत आणि राहिलेले सगळ्यांची मतं मिळून हे तीन लाखाची बेरीज होती. मग एवढे आमदार झाले, जातीवाद का झाला आतापर्यंत? मागे शेंडगे आला निवडून गेला, परंतु एवढा जातीवाद त्या प्रकाश शेंडगेच्या वेळेला सुद्धा झाला नाही. परंतु आता तो जातीवाद आहे त्या गोपीचंद पडळकरमुळे जाती जातीमध्ये भांडण लावायचं काम चालू आहे. आणि त्या बीजेपीचा मूळ हेतू लक्षात ठेवा, बीजेपीला कुठलाही समाज एकत्रित राहावा असं वाटत नाही. देवेंद्र फडणवीस सांगितलं मराठ्याला आरक्षण दिले, धनगरला आरक्षण द्यायची भाषा वापरला, ओबीसीला आरक्षण देतो म्हणला, काही न करता प्रत्येक जातीमध्ये भांडण लावण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस आणि बीजेपी करायला लागले हे आपल्याला माहिती आहे. आणि मी पहिल्यापासून या जातीवादाच्या विरोधात आहे, भले कुठल्याही पक्षात असो. आणि आज आपल्याला एक निरपेक्ष माणूस निवडून द्यायची वेळ आलेली आहे. एकदा बाहेरचा माणूस निवडून द्यायची वेळ आज तुम्ही जर केला तर कायमचं लोकांनी आपल्याला बाहेरचा माणूस बसेल. त्यामुळे आपण सगळे शुद्ध माणसात एका बाजूला विक्रम सावंत आहे, निष्क्रिय माणूस आहे, दुसऱ्या बाजूला जातीवाद पेरणारा माणूस आहे आणि तो गोपीचंदला त्या देवेंद्र फडणवीसला पाहिजे, परंतु आम्हाला नको आहे. ज्या ठिकाणी त्याचा पराभव झालेला आहे त्याच माणसाला परत आमच्या बोपंडी आणण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस करायला लागले. म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, या देवेंद्र गोपीचंद पडळकर म्हणतात मतदान यादीमध्ये नाव नाव नाही, कुठल्या गावामध्ये याचं घर नाही, कुठल्या शिवारामध्ये याचं रान नाही. म्हणजे ज्या माणसाचं इथं काहीच नाही त्या माणसाला पहिल्यांदा पार्सल खानापूर आठवड्या पाठवून दिलं आमचं काम आहे. राता राता दोन भूमिपुत्र आहेत, एक निष्क्रिय ज्याचे आमदारकी निष्क्रिय झाले ते विक्रम सावंत आहे. आणि आमची पाठी कोणी आहे, जेटूमध्ये त्यांनी काम चांगलं केले. अनेक स्वाभिमान जो असते माणसाचा, तो स्वाभिमान दाखवण्याचं काम, महाराष्ट्राला दाखवण्याचं काम या निवडणुकीमध्ये आपल्याला करायचं आहे. आणि ते काम तुम्ही बनाळी गावचे लोक करतील अशी मला खात्री आहे. कारण बनाळी शेगाव हा जो तालुका आहे हा राजकीय वैचारिक पातळी असलेला तालुका आहे. त्यामुळे निश्चितपणे ज्याने पॅकेज घेऊन गोपीचंदचा पडळकरचा प्रचार करायला लागले त्याला आता वेळी दूर सारा आणि जातीवादाचं जे विष आहे त्या विष इथं पेरू नये याची पहिल्यांदा काळजी घ्या. आता राहिला राहता दोन भूमिपुत्र राहतात, म्हणजे निष्क्रिय असं ज्याची कारकीर्द चांगली झाली नाही विक्रम सावंत आहे, आणि ती ज्याची कारकीर्द होणार आहे, ज्याची जनतेची कारकीर्द चांगली आहे आणि स्वाभिमानी आहे असा तम्मनगौडा रवी पाटील आहे. तम्मनगौडा रवी पाटलाचा विजय म्हणजे स्वाभिमानी जनतेचा विजय लक्षात ठेवा. मध्यंतरी अपक्ष उमेदवार विशाल पाटील निवडून आला, आपण पहिला आवाज तालुक्यात निवडला, जिल्ह्यात निवडला आणि वारं फिरलं विशाल पाटील निवडून आला, लक्षात ठेवा. तसं आपल्या जत तालुक्यामध्ये आमचा का आठ नऊ गावं होते, आठ नऊ गावं झाले, जवळजवळ तालुका सगळा आम्ही फिरलेला आहे. सगळीकडे वातावरण चांगलं आहे, लोकांना बदल हवा आहे आणि प्रत्येकाच्या मनात हे गोपीचंद सारखं भूत नको आहे. परवाच्या एका स्वामीला तिथं धक्काबुक्की केली त्यांनी कालच, म्हणजे असा दादागिरी जर आता सुरू झाली असेल तर आपल्यासारख्याचं अवघड होईल. गोपीचंद पडळकर भाषणात म्हणतोय, तुम्ही आमच्या नादी लागू नका, जर माझ्या नादी लागला म्हणजे गोपीचंद म्हणतोय बरं का, जर माझ्या नादी लागला तर तुम्हाला जगणं मुश्किल करेल. अजून कशात काय नाही तर ही भाषा आहे त्याची. आणि सांगतोय काय मला आमदार करा म्हणतोय, किंवा आमदार आहेच की आता सध्या विधान परिषदेला आमदार आहे आणि कसला आमदार करायचा तुला. त्यामुळे अशा बोलतापाला बळी न पडता आमचे उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील आहे, त्यांचं चिन्ह टेबल आहे, टेबलच्या चिन्हावर बटन दाबून आपण प्रचंड मताने विजयी करावं आणि त्यांना आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.